कोपरगाव तालुक्यातील संवत्सर या गावामध्ये मेहत्रे कुटुंबियांनी काल दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी कृषी उद्योगाची स्थापना केली आहे. या कृषी उद्योगाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेचे सदस्य राजेशाबा परजणे तसेच आपल्या कोपरगाव नगरीतील संत जनार्दन स्वामी बेटातील मठाधिपती रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायतीचे उपसरपंच कृष्णा परजणे, ग्रामपंचायत सदस्य महेश परजणे, बाजार समितीचे उपसभापती गोवर्धन भाऊ परजणे, वनराई निधी बँकेचे संचालक आबासाहेब भोकरे, तालुका कृषी सेवा केंद्र असोसिएशनचे सदस्य सागर कवडे, सचिन कुटाफळे, कुलकर्णी साहेब, शशिकांत एकनाथ मेहत्रे, अशोक चंद्रकांत मेहत्रे, चंद्रकांत एकनाथ मेहत्रे, नवनाथ मेहत्रे, विशाल मेहत्रे आदींसह संवत्सर गावातील ग्रामस्थ, शेतकरी व नातेवाईक बहुसंख्येने उपस्थित होते. या कृषी उद्योगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोफत सल्ला देण्यात येणार आहे. तसेच लागणाऱ्या अत्यावश्यक औषधे, बी बियाणे, खते योग्य दरामध्ये ग्रामीण भागात पुरवण्याचे मानस या उद्योगातून साधण्यात येणार असल्याची माहिती उद्योग संचालक यांनी दिली आहे. Aapala Maharashtra संपादक अमीन शेख, कोपरगाव.